माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ हे पूर्ण श्री दत्तावतारी होते. त्यांचे संपूर्ण ज्ञात आणि अज्ञात चरित्र हे विविध प्रकारच्या लीलांनी आणि अतर्क्य अशा चमत्कारांनी भरलेले होते. श्री स्वामींच्या लीलाचिंतनात आजपर्यंत आपण अक्षरशः रंगून गेलो होतो. मानवी बुद्धीला अतर्क्य वाटणाऱ्या अद्भुत घटनांनी स्वामींचे चरित्र किती गच्च भरलेले आहे याचा अनुभव आपण घेतला. या चरित्रातील सर्वात जास्त मोहिनी घालणारी गोष्ट कोणती, तर स्वामींनी आपल्या सर्व भक्तांना सतत एकच सांगितले की, माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, अजिबात घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी पहाडासारखा खंबीरपणे उभा आहे. स्वामींना शरण गेलेल्या प्रत्येक जीवाचे स्वामींनी रक्षणच केले. प्रत्येक जीवाला उत्तम जगण्याचे समर्थ बळ दिले. स्वामींच्या सहवासात प्रत्येक जीव व्याधीमुक्त झाला, चिंतामुक्त झाला. स्वामींच्या अद्भुत लीलांपाठीमागे निश्चित अशी शाश्वत कारणमीमांसा होती. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामींच्या अमर वाक्याने आपण प्रत्येक दिवसाची सांगता केली. स्वामींचे हे मंत्रभारलेले शब्द म्हणजे त्यांच्या सर्वच भक्तांना लाभलेला शाश्वत दिलासा होता. आजही हे स्वामींचे मंत्रभारलेले शब्द मनात सतत गुंजारव करीत राहतात. तणावविरहित निर्भय आयुष्य केवळ स्वामी समर्थांच्या सहवासात राहणाऱ्या भक्तांनाच लाभते याची ग्वाही देणारे हे स्वामींच्या मुखातले अमृत भारले वाक्य आपण जगत असलेल्या नित्यनैमित्तिक आयुष्यात किती अंगाने डोकावते याची प्रचिती यापुढे तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सूर्याला जसा अंधार माहीत नाही तशी स्वामी भक्तांना भीती ठाऊक नाही. स्वामींचे अखंड नामस्मरण आणि त्यांच्या अवतारी कार्याचे सतत चिंतन केले तर आपण शाश्वत सुखाच्या राज्याचे चक्रवर्ती सम्राट होतो, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. वेदांनाही आश्चर्यचकित करणारे, उपनिषदांना मोहिनी घालणारे स्वामींचे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे आश्वासक वचन यापुढे मी तुम्हाला त्यातल्या सामर्थ्यानिशी उलगडून सांगणार आहे. ज्ञानेश्वरांच्या अमर भाषेत सांगायचे झाले तर, तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद, याची प्रचिती देणारे हे स्वामी वचन आहे. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, गेले काही दिवस मी स्वामींचे अद्भुत लीलाभरले चरित्र सांगण्यात रंगून गेलो होतो. काल एक स्वामी भक्त म्हणाला की एकोणीसाव्या शतकात अचानक प्रकट झालेल्या स्वामी समर्थांच्या अगोदर जेवढे संत झाले त्यांची ओळख व्हावीशी वाटते. प्रत्येक संत पुरुषाची चरित्ररेषा पुसटशी का होईना परंतु पाहावीशी वाटते. म्हणून काही दिवस संत चरित्रांचे गायन मी शब्दांमधून करणार आहे. अर्थातच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे अमर वचन यापुढे संत चरित्रातल्या मी गाणार असणाऱ्या प्रत्येक कडव्याचे ध्रुवपद असेल. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.